नमस्ते मैत्रिणीनो, Kitchen story Marathi चॅनलवर तुमचं सगळ्याचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी लाल मस्त अशी झणझणीत ढाब्यात वगैरे बनवली जाते हॉटेलमध्ये ही अशी मस्त अशी चमचमीत शेवभाजी बनवणार आहे. त्यासाठी बघा घेतलेलं आहे इकडं खोबरं घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि अद्रक घेतलेला आहे. तर आपण सर्वात आधी आता गॅस चालू करून घेणार आहे. आणि आता आपल्याला घ्यायचं आहे की सुकं खोबरं आहे, ते खोबरं छान मस्त असं लाल आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला छान आपण मस्त असं लाल भाजून घेणार आहे. आता बघा खोबरं मस्त असं आपल्याला एकदम असं लालसर भाजून घ्यायचं आहे आणि मस्त असा एकदम छान असा खोबऱ्याचा वास आला की आपल्याला समजून जायचं आहे की आपलं छान खरपूस खोबरं भाजलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला लालसर असं खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. तेल नाही टाकलं तरी चालतं, कारण खोबऱ्याचं तेल सुटतं आणि छान मस्त असं हे आपलं खोबरं भाजलं जातं. हे बघा खोबरं एकदम असं लाल झालेलं आहे भाजून. आता आपण काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. मस्त आपल्याला आज अशी छान एकदम छान चमचमीत अशी शेवभाजी बनवायची आहे. तर त्यासाठी घेतलेला आहे 4-5 कांदे मी कापून घेतलेले आहे बारीक. आता या कांद्याला सुद्धा आपल्याला छान मस्त लाल होईपर्यंत भाजायचं आहे एकदम. आता त्यातच आपण 4-5 पाकळ्या लसूण टाकून घेणार आहे आणि 2-3 तुकडे अद्रकचे सुद्धा त्यातच टाकणार आहे. तेल कुठे घेऊन बसतोय पोरगा आमचा. आता आपल्याला थोडंसं तेल टाकून कांदा भाजायचा आहे, कारण कांदा <laughs> लवकर भाजला जाईल. आता तेल टाकलेलं आहे थोडं एक चमचाभर मी. आता छान मस्त कांदा असा एकदम परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. आपल्याला हे असं सगळं छान मस्त खरपूस वाटण बनवून घ्यायचं आहे. कांदा आपण आता जसं आपण खोबरं भाजलेलं आहे तशाच प्रकारे आपण कांदा सुद्धा लाल भाजून घेणार आहे. हे बघा कांदा सुद्धा मस्त असा आपला खरपूस भाजलेला आहे, बघू शकता तुम्ही एकदम छान लालसर कांद्याला पण कलर आलेला आहे आणि वास सुद्धा एकदम छान येत आहे आपल्या कांदा भाजल्याला. खोबरं जसं भाजले तसं मी कांदा सुद्धा भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या खोबऱ्यातच ही कांदा काढून घ्यायचा आहे. गॅस बंद केलेला आहे मी. आपल्याला हे खोबरं थोडंसं गार होण्यासाठी ठेवायचं आहे.
टोमॅटो पण आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, कारण आपण टोमॅटोची थोडी वेगळीच पेस्ट बनवणार आहे. ह्याच्यामध्ये बनवायचं नाही, टाकायचं नाही आपल्याला, कारण ह्यात पाणी सुद्धा टाकायचं नाहीये. असा कोरडा मसाला आपल्याला छान मस्त असा वाटून घ्यायचा आहे भाजलेलं सगळं. आता टोमॅटो थोडंसं आपण मऊ करून घेणार आहे. आता हे मसाला आपला गार झालेला आहे, तर आपण ह्याच्यामध्ये मिक्सरमधून छान मसाला आपण वाटून घेणार आहे. सुका मसाला आहे, कांदा आणि खोबरं, याला थोडं पण पाणी टाकायचं नाही. असा कोरडा जसा आहे मसाला तसाच आपल्याला हा मसाला छान बारीक मस्त वाटून घ्यायचा आहे. आपला मसाला गार झालेला आहे, तर आपण घेणार आहे मिक्सरमधून छान बारीक वाटून घेणार आहे. आपल्याला एकदम छान असा बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे. बंद कर, ही कॅमेरा बंद करून टाक. हे बघा, इकडे बघू शकता आपला मसाला मस्त असा बारीक वाटून झालेला आहे. एकदम मस्त बारीक वाटून घेतलेला आहे मी. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पाणी न घालताही बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे. हे बघा, आता मैत्रिणी मसाला झालेला आहे वाटून आपला शेवभाजीसाठी. आता आपल्याला बनवायची आहे शेवभाजी. हे बघा, हे अशा प्रकारे एकदम छान बारीक मस्त असा मसाला वाटलेला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता आपण ठेवलेला आहे इकडं 3 वगैरे तेल घेतलेलं आहे. आपल्या या भाजीला थोडंसं तेल जास्त घ्यायचं आहे, कारण आपल्याला छान ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे छान का ताजा कढीपत्ता घेतलेला आहे मी. आता ह्या टाकून घेणार आहे आपण मसाले. हे थोडेसे एक तमालपत्र आहे आणि थोडेसे आपले मसाले आहेत, टाकून घ्यायचं आहे आपल्याला छान कढीपत्ता. आणखीन थोडंसं आपल्याला अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे आणि हे आपल्याला लाल तिखट पण ह्या तेलातच टाकून घ्यायचं आहे मस्त असं. हे बघा, लाल मस्त छान तरी येते. असं तेलात जर तुम्ही टाकला ना तर आपल्या भाजीला छान तरी येते. आणि आता घ्यायचा आहे आपल्याला ह्याच्यात मसाला टाकून घ्यायचा आहे. मस्त आपल्याला ही मसाला छान भाजून घ्यायचा आहे आता. ह्याला आपल्याला ह्या मसाल्याला छान मस्त आपण खोबरं वगैरे चांगलं भाजलेलंच होतं, पण अजून आपल्याला थोडासा हा मसाला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता आहे, कारण त्याच्याने तरी पण छान येते आणि कलर सुद्धा आपल्या भाजीला, शेवभाजीला एकदम मस्त येतो. त्यासाठी ती वापरलेला आहे. जर आपल्याला थोडंसं तिखट पाहिजे असेल तर आपण घरचा आपला काळा मसाला आपला रोजच्या आपल्या भाज्या बनवतो तो टाका, अर्धा चमचा टाकला तरी चालतो. आता हा मी घरचा टाकलेला आहे 1 चमचा आणि आपली काश्मीरी टाकलेली होती बरीच टाकली, त्याच्याने बघा कलर सुद्धा एकदम छान आलेला आहे. आता ही मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा घेणार आहे मी हळद टाकून. आता हे मसाले आपण छान मस्त असे भाजून घेणार आहोत. हे बघा मसाला आपला चांगला भाजलेला आहे. मसाला आपला तेल सोडत आहे म्हणजे आपला मसाला भाजलेला आहे. आणि वरून मी थोडासा मस्त असं फ्लेवर येण्यासाठी टाकणार आहे थोडासा असा असा बारीक कुस्करून पुदिना टाकलेला आहे, त्याच्याने मस्त असं टेस्ट येईल आपल्या भाजीला. बघा मसाला आपला चांगला झालेलाच आहे. आता आपण टाकून घेणार आहे याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, गार पाणी टाकलेलं नाहीये. आपल्या मिक्सरमध्ये सुद्धा मी गरम पाणीच टाकलेलं आहे. आपल्याला आता ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखी थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाण्याचाच वापर केलेला आहे मी ह्याच्यात. हे बघा एवढं टाकलेलं आहे. आता आपण याला शिजू देणार आहे चांगलं आणि टाकायचं आहे आपल्याला आता मीठ टाकायचं आहे. बंद करा. हे बघा बघा मैत्रिणींनो, इतका छान मस्त अशी आपली तरी आलेली आहे. आणि तरी याच्यामुळे आली की मी काश्मीरी मिरची हे वापरलेलं आहे, ह्याच्याने आपलं मस्त अशी तरी पण येते आणि कलर सुद्धा एकदम छान मस्त असा येतो भाजीला. आपल्या भाजी एकदम छान दिसते, त्याच्यासाठी ही वापरलेला आहे. तिखटासाठी माझा घरचा मसाला वापरलेला आहे, बघू शकताय. बघा ही मी अशी ठेवलेली आहे, जास्त मी पातळ नाही केली आणि जास्त घट्ट नाही केली, अशा प्रकारे केली, कारण आपल्याला अजून ह्याच्यामध्ये शेव टाकायचा आहे तर आणखीन आपली भाजी घट्ट होणार आहे त्यासाठी. आणि ह्यात आता मी टाकायला हे घेतलेलं आहे आपलं मसालेदार तिखट शेव आहे, ही शेव टाकणार आहे मी. आता मी ह्याला थोडा वेळ मस्त अशी भाजी आपली उकळी येऊन देणार आहे. नंतर हे बघा आता सगळं आपलं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण पाणी वगैरे आपल्याला जेवढं टाकायचं तेवढं टाकून घेतलेलं आहे. आता आपण भाजी ठेवलेली आहे उकळायला. आपण आता राहिलेलं आहे आपलं सगळ्यात मागं राहिलेलं आहे मीठ, तर आपण घेणार आहे चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे.
चवीप्रमाणे मीठ टाकून झालेलं आहे आपल्या भाजीला. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण वगैरे ठेवायचं नाही, कारण जर आपण झाकण ठेवलं तर ही आपली जी तरी दिसती ना मस्त अशी चमचमीत, ती तरी सगळी निघून जाईल. त्याच्यासाठी झाकण ठेवायचं नाही आपल्याला. अशीच आपल्याला ही भाजी छान मस्त अशी थोडीशी उकळी येऊ द्यायचं आहे. हे बघा, भाजी छान आता उकळलेली आहे. एक मी 5 मिनिट ह्याला छान मस्त असं उकळून घेतलेले आहे. मस्त असा छान रस्सा आपला तयार झालेलाच आहे. आता आपण टाकणार आहे लगेच शेवभाजी, शेव टाकणार आहे. बघू शकता किती छान मस्त असे बघा तरी बाज एकदम भाजी झालेली आहे, लाल जरद झालेली आहे भाजी आपली. आता मी हे शेव टाकून घेणार आहे. शेव टाकल्यानंतर आपल्याला जास्त वेळ गॅस ठेवायचाच नाहीये चालू. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि कमी केलेलाच आहे मी गॅस आता, कारण शेव आपलं सगळा ही होऊन जाईल. बघू शकता आजची मस्त लाल जरा चमचमीत शेव भाजी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर एक लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा छानशा एक रेसिपी सोबत. आणि हा माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद मैत्रिणीनो. बाय मैत्रिणीनो.